माधवनगरचे उपसरपंच सचिन पाटील यांच्या राजीनाम्यानंतर माधवनगरचे उपसरपंच कोण होणार याकडे माधवनगरमधील नागरिकांचे लक्ष लागून राहिले होते. आज त्याचा निकाल जाहीर झाला असून डोंगरे गटाचे उमेदवार राजकुमार अशोक घाडगे यांची बिनविरोध उपसरपंचपदी निवड करण्यात आली. ग्रामस्थांनी फटाक्याच्या आतिषबाजीमध्ये मिरवणूक काढून नूतन उपसरपंच राजकुमार घाडगे यांचे स्वागत केले. माजी जिल्हा परिषद सदस्य, माजी पंचायत समिती सदस्य आणि माधवनगर ग्रामपंचायतीवर पंधरा वेळा सदस्य म्हणून निवडून आलेले राष्ट्रीय कबड्डी खेळाडू कैलासवासी अशोक घाडगे यांच्या पश्चात राजकुमार घाडगे यांनी वडिलांचा राजकीय वारसा जपत माधवनगर ग्रामपंचायतीवर ते सलग पाच वेळा सदस्य म्हणून निवडून आले. माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष शिवाजी उर्फ पप्पू डोंगरे यांनी दोन हजार सहा साली त्यांना संधी दिली असता राजकुमार घाडगे हे बिनविरोध उपसरपंचपदी निवडून आले. त्यांचा कार्यकाळ हा गावच्या विकासासाठी कार्यकाळ म्हणून ओळखला जातो. दोन हजार तेरामध्ये सचिन पाटील यांचा उपसरपंच पदाचा कार्यकाळ संपल्यानंतर उपसरपंचपदी विराजमान होणार कोण याकडे माधवनगर ग्रामस्थांचे लक्ष लागून राहिले होते. डोंगरी गटाच्या अनेक नूतन सदस्यांनी उपसरपंच पदासाठी सदस्यांमध्ये गाठीभेटी सुरू ठेवल्या. मात्र जिल्हा परिषद उपाध्यक्ष शिवाजी उर्फ पप्पू डोंगरे यांनी पुन्हा एकदा गावचा विकास डोळ्यासमोर ठेवून पाच वेळा सदस्यपदाचा आणि उपसरपंच पदाचा अनुभव असणारे राजकुमार घाडगे यांना पुन्हा संधी दिली. माधवनगर ग्रामपंचायतीच्या उपसरपंच पदासाठी निवडणूक कार्यक्रम ग्रामविकास अधिकारी यांनी जाहीर केला. यावेळी डोंगरे गटाकडून सर्वानुमते उपसरपंच पदासाठी राजकुमार घाडगे यांनी अर्ज भरला. यावेळी राजकुमार घाडगे यांच्याखेरीज कुणीही अर्ज भरला नाही. सरपंच अंजू तोरे यांच्या अध्यक्षतेखाली सदस्यांची बैठक घेण्यात आली. बैठकीत सरपंच अंजू तोरो यांनी एकमताने बिनविरोध राजकुमार घाडगे यांना उपसरपंच म्हणून घोषित करण्यात आले. उपसरपंचपदी निवड झाल्यानंतर सर्वप्रथम राजकुमार घाडगे यांनी जिल्हा परिषद उपाध्यक्ष शिवाजी उर्फ पप्पू डोंगरे, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत सरपंच, माजी उपसरपंच, सदस्य आणि ग्रामस्थ यांचे आभार मानले. त्यांनी उपसरपंचा उपसरपंचाच्या खुर्चीत बसून आपला पदभार सांभाळला. उपसरपंच कोण होणार याची उत्सुकता असणारे सर्व नागरिक आज ग्रामपंचायत कार्यालयामध्ये आणि बाहेर उपस्थित होते. सामाजिक, राजकीय संघटना, मित्रपरिवार तसेच ग्रामस्थांनी पुष्पगुच्छ देऊन ग्रामपंचायत कार्यालयामध्ये उपसरपंच राजकुमार घाडगे यांचा सत्कार केला. तर ग्रामपंचायतीच्या बाहेर आणि गावातील चौका चौकामध्ये फटाक्याच्या आतिषबाजीमध्ये मिरवणूक काढून नूतन उपसरपंच राजकुमार घाडगे यांच्या ग्रा गावकऱ्यांनी स्वागत केले. यावेळी गा माधवनगरच्या प्रगतीसाठी माझे प्रत्येक प्रत्येक पाऊल असेल आणि गावचा विकासासाठी मी सदैव प्रयत्न करीन असे आश्वासन नूतन उपसरपंच राजकुमार घाडगे यांनी नागरिकांना दिले.
आज ग्रामपंचायत माधवनगरकडे अ, उपसरपंच पदाची निवडणूक कार्यक्रम घेण्यात आला. त्याबाबत विशेष सभा ग्रामपंचायतमध्ये घेण्यात आली. सर्व ग्रामपंचायत सदस्यांच्या उपस्थितीमध्ये ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी राजकुमार अशोक घाडगे यांचा एकमेव अर्ज मुदतीमध्ये आला व त्यानंतर सभेमध्ये त्यांना बिनविरोध उपसरपंच म्हणून घोषित करण्यात आले.
आज माधवनगर ग्रामपंचायतच्या उपसरपंचपदी माननीय शिवाजी राजाराम डोंगरे, जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष, आमचे नेते यांनी माझी दुसऱ्यांदा निवड केल्याबद्दल मी पहिल्यांदा त्यांचा धन्यवाद करतो. त्याचबरोबर या ठिकाणी आमचे ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच सचिन पाटील यांनीसुद्धा मागील वर्षात चांगलं काम केलेलं आहे. त्यांनीसुद्धा वेळेत राजीनामा दिल्याबद्दल मी त्यांचं या ठिकाणी धन्यवाद करतो. त्याचबरोबर आमचे सहकारी देवराज बागल, सागर भोरे, अक्षय काटकर, लहू माळी, त्याचबरोबर आमच्या सर्व महिला सदस्य, त्याचबरोबर आमच्या ज्येष्ठ महिला शोभाताई या सर्वांचं, त्याचबरोबर शुभम उपाध्ये, दीपाताई ह्या सर्वांचं या ठिकाणी मी धन्यवाद करतो की त्यांनी मला सर्वांनी एकमताने बिनविरोध केल्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो. त्याचबरोबर माधवनगरमधील विकास कामे कुठली असू दे, या ठिकाणी आपण अग्रेसर भूमिका घेऊन गावचा विकास इथून पुढं कटिबद्ध करू, एवढी गवाही देतो.